नमस्कार, मी Suraj Gavali. गेली 3 दिवस झाले आपल्या कोल्हापूरमध्ये हायकोर्ट सर्किट बेंच स्थापन झालेला आहे. कामकाजाची सुरुवात देखील चालू झालेली आहे. गेली 3 दिवस झालं मी तिथंच आहे. तिथं गेल्यानंतर एकदम वातावरण शांत, प्रसन्न आणि आनंददायी आहे. त्याचबरोबर इतकं भारी वाटलं तिथं गेल्यानंतर, जसं की पुणा किंवा पुण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये जसं वातावरण असतं तसंच वातावरण मला सर्किट बेंच कोल्हापूरमध्ये मला तिथं जाणवलं. त्यांच्या जे काही रूम्स आहेत, कोर्टाची बैठक व्यवस्था आहे, वकिलांची बैठक व्यवस्था आहे, ती अतिशय चांगल्या प्रकारे बनवलेली आहे, स्थापन केलेली आहे. त्याचबरोबर कामाची पद्धत बघितली, एकदम टापटीपणा आहे, स्वच्छताही आहे. कागदपत्रांच्या बाबतीत देखील रूल्स, त्यांचे नियम चांगले बनवलेले आहेत, कडक आहेत. अजून एक मला तिथं गेल्यानंतर असं एक वातावरण जाणवलं की कोल्हापूरकर जे आमचे आहेत, कोल्हापूरचे जे वकील मंडळी आहेत ते फार आनंदी आहेत. कारण 40 वर्षाचा जो त्यांचा संघर्ष होता की कोल्हापूरमध्ये मुंबई हायकोर्टाचं सर्किट बेंच व्हावं किंवा खंडपीठ व्हावं यासाठी जो त्यांनी लढा दिला होता त्या लढ्यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत. त्यामुळे सर्व वकील मंडळी, त्याचबरोबर नवीन आलेले, नवीन बनलेले वकील, ज्युनियर वकील ते देखील खूप आनंदी आहेत. वातावरण खूप चांगलं आहे. कामकाजाला देखील सुरुवात झालेली आहे व ती चांगल्या प्रकारे चालू झालेली आहे. जसं मंदिरामध्ये गेल्यानंतर शांत वाटतं तसंच त्या कोर्टामध्ये, हायकोर्टाच्या सर्किट बेंचमध्ये गेल्यानंतर वाटतं. खूप छान असं वातावरण आहे, खूप छान कोर्ट बनवलेलं आहे, सर्किट बेंच झालेला आहे. आणि कोल्हापूरचे जे काही आता प्रश्न आहेत, जे असं खचलेले आहेत, म्हणजे ढीगभर असे साठलेले आहेत, ते आता पटपट मार्गी लागतील असं दिसतंय. फक्त आपल्या इथं हायकोर्ट नसल्या कारणानं अनेक कामं पेंडिंग होती. गोरगरीब लोक जे आहेत त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, वकील नाही आहेत. वकील आहेत पण मुंबईला जायला लागतं, तो खर्च वेगळा होतो, तिथंपर्यंत जाणं येणं फार अडचणीच होतं. आणि आता जर बघितलं तर सगळं सोपं झालेलं आहे, चांगलं झालेलं आहे. सगळ्यात आधी मी गवई साहेबांचे आभार मानतो, जे आत्ताचे सरन्यायाधीश आहेत सुप्रीम कोर्टाचे. त्याचबरोबर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची देखील मी तर आभार मानतो की शाहू महाराजांनी देखील चांगल्या प्रकारे प्रयत्न केले. आत्ताचे जे शाहू महाराज आहेत त्यांनी आणि बरेच वकील मंडळी देखील आहेत, त्यांनी देखील चांगलं सहकार्य केलेलं आहे. त्यांचं देखील मी आभार मानतो. धन्यवाद.